नमस्कार, Pawan Career Academyच्या विद्यार्थ्यांच्या यशोगाथा या कार्यक्रमात मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या जालना SRPF मध्ये सिलेक्शन झालेले प्रवीण हजारे हे या ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार.
नमस्कार.
आता प्रवीण हजारे यांच्याविषयी सांगत झालं म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना एक मुलगा आहे आणि मुलगा झालेला असताना सुद्धा त्यांनी पोलीस भरतीची तयारी केली आणि त्यांचं ते ध्येय होतं त्यांनी ते मिळवलं. तर त्यांनी कशा पद्धतीनं तयारी केली, कशा पद्धतीने त्यांनी त्यांचं ध्येय मिळवलं त्याविषयी आपल्याला ते परिपूर्ण माहिती देतील. विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं तयारी करायला पाहिजे, त्यांच्याकडून कोणकोणत्या चुका होतात, कोणकोणत्या चुका त्यांनी करायला नाही पाहिजे, यांच्याकडून ज्या चुका झालेल्या असतील त्या चुका विद्यार्थ्यांकडून झाल्या ते पुन्हा अपयशी होऊ शकतात. तर हे सुद्धा मागच्या वर्षी होते, 3 ठिकाणी वेटिंगला होते. ते वेटिंगला राहण्याचं कारण काय, ते सगळ्या गोष्टी आपण आज त्यांच्या विचारणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय द्या.
माझं नाव प्रवीण अर्जुन हजारे, राहणार पिंपरखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं, तुम्ही पोलीस भरतीची तयारी केलेली आहे, त्याची सुरुवात नेमकी कशी केली होती?
मी पोलीस भरतीची 2018 पासून सुरुवात केली. पोलीस भरतीची प्रेरणा मला माझ्या मामाकडून भेटली, कारण ते आर्मीमध्ये होते. 2018 2008च्या बॅचमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं होतं. त्याच्यानंतर 2012मध्ये माझी दहावी झाली, 2014मध्ये 12वी झाली. त्याच्यानंतर असं वाटलं की याला आपण बी थोडं वर्दी किंवा पोलीस भरतीच्या 12वी झाल्यानंतर एकमेव असं क्षेत्र आहे की ते 12वीच्या नंतर आपण अचीव करू शकतो पोलीस भरती. जेवढं तुम्ही इथं मेहनत कराल तेवढं तुमचं टार्गेट अचीव कराल, तेवढेही सरकारी जॉब मिळू शकता लोक.
बरं, तुमचं जे SRPF मध्ये सिलेक्शन झालेलं आहे तर तुमचे मार्क कसे होते इथले?
माझे SRPF मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर 5 किलोमीटर माझे आउट ऑफ मार्क होते, गोळाफेकला आउट ऑफ मार्क होते आणि 100 मीटरला 20 मार्क होते. कारण 100 मीटर मी डायरेक्ट 21ची भरती झाली, त्याच्यानंतर प्रॅक्टिस बंद केली. डायरेक्ट 2024 मध्ये मी 100 फक्त SRPFच्या ग्राउंडला पहिल्याच वेळेस पळलो.
अच्छा, बरं, आता तुम्ही जी तयारी करत होते, तुम्ही लेखीची तयारी कशी केलेली आहे?
लेखीची तयारी मी कम से कम 6 ते 7 घंटे स्टडी करत होतो आणि मी स्टडी पूर्ण स्वतः सेल्फ स्टडी केलेला.
तुमची लेखीचं तर आपण आत्ताच ऐकलेलं आहे, पण आता नेमकं ग्राउंडसाठी तुम्ही कशा पद्धतीने मेहनत घेतली किंवा त्याचं मार्गदर्शन तुम्हाला कसं मिळालं?
ग्राउंडची तयारी मी 2018 पासून केली पहिल्या भरतीची. तर 2018ला त्यावेळेस 5 इव्हेंट होते, 5 किलोमीटर त्यावेळेस होतं, गोळाफेक, लांब उडी आणि पुलअप्स होते.
अच्छा,
तर पहिल्या वेळेस माझं 100 पैकी 95चं ग्राउंड आलं होतं, पण त्यावेळेस लेखी थोडी कमजोर असल्यामुळे तिथं सिलेक्शन नाही होऊ शकलं. त्यानंतर 2019ला मी परत ट्राय केलं, तर 2019ला फॉर्म भरून घेतला, पण 2019ची कोरोनाच्या काळामध्ये भरती 2021मध्ये झाली. ते 2 वर्ष लांबल्यामुळं परत 2021मध्ये आम्ही ज्यावेळेस Pawan Career Academyची स्थापना झाली 2019मध्ये, तर 2 वर्ष कोरोनाचा कालखंड असल्यामुळं भरती काही होऊ शकली नाही. त्यामुळं ग्राउंडचं एवढं काही म्हणजे मुलं ग्राउंड करत नव्हते. नंतर जगताप सर आणि आम्ही 2021मध्ये 19मध्ये आपलं जुनी गॅस एजन्सीच्या पाठीमागच तिथे ग्राउंड होतं. त्यावेळेस आम्ही, मी, दत्ता पाटेकर आणि आणखी 4-5 जण मुलं होते, त्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस करत होतो. त्याच्यानंतर मग 2021मध्ये मी, दत्ता पाटेकर आणि एक नितीन झनझने म्हणून आम्ही तिघ जण मित्र होतो. तर त्यावेळेस आम्ही स्वतः प्रॅक्टिस करत होतो. तर 2022मध्ये आम्हाला परत त्यावेळेस 2021मध्ये सिलेक्शन नाही झालं. 2022मध्ये आम्ही परत आमचे एक सर्व्हिसमॅनचे भानुशी सर होते, अमोल भानुशी सर, त्यांचं पिंपरी चिंचवडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी पण आमचं मागच्या वर्षी म्हणजे बऱ्यापैकी ग्राउंड वगैरे घेतलं होतं. त्यावेळेस डोंगरावर म्हणजे प्रॅक्टिस वगैरे त्यांनी चांगल्या पद्धतीने करून घेतली होती.
चांगल्या पद्धतीने करून घेतली.
त्यामुळे आम्हाला कुठंतरी कुठं त्या ग्राउंडचा फायदा झाला. आणि 2022मध्ये 23मध्ये परत सिलेक्शन नाही झालं माझं. तिथं मी वेटिंगला राहिलो होतो मुंबई, नवी मुंबई आणि कुसडगावला बलगट क्रमांक 19ला तिन्ही ठिकाणी वेटिंगला राहिलो. त्यामुळं पण जास्त म्हणजे खचलं गेलं मी की म्हणलं 2000 18,000 जागा पडल्या होत्या त्यावेळेस, म्हणलं 18,000 मध्ये बी सिलेक्शन होऊ शकत नाही आपलं, तर आपलं सिलेक्शन होऊ शकत नाही म्हणलं आता याच्यानंतर याच्यापेक्षा मोठी ॲड तर कधी पडू शकत नाही. मग परत एक 2024 मध्ये परत ॲड आली की 17,000ची भरती 2024 मध्ये होणार आहे म्हणून. मग परत एक नवी उमेद घेऊन परत एकदा म्हणलं ॲड ट्राय करून बघू, कारण एवढे दिवस आपण मेहनत घेतलेली, म्हणलं घेतलेली मेहनत कुठं वायाला जात नाही, कुठं कुठं तरी आपल्याला ते मेहनतीचं फळ भेटेलच. मग त्यासाठी परत 2024 मध्ये ट्राय केलं. म्हणलं आता ह्यावेळेस मागच्या वेळेस झालं म्हणलं, पण ह्यावेळेस नाही होतेच म्हणलं, आता एक शेवटची संधी म्हणलं आणि या संधीमध्ये या संधीचं सोनं आपल्याला कुठल्या परिस्थितीत बदलायचं करायचं म्हणलं. मग परत 2024 मध्ये स्टार्टिंग केली पोलीस भरतीला आणि पूर्णपणे स्वतः मी सेल्फ स्टडी केली. ह्यावेळेस म्हणलं कुठं जायचं नाही, कुठं काही नाही, आपण स्वतःचीच एक घरात एक रूम तयार केली होती, स्वतःचा टेबल आणि त्या टेबल दोघा म्हणजे मी आणि पुस्तक. या 6 महिने मी एवढा अभ्यास केला की या 6 महिन्यात दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये माझं ओपनमधून सिलेक्शन.
सिलेक्शन झालंय.
हां,
वा, व्हेरी गुड. तर सुरुवातीपासून तुम्हाला मार्गदर्शन कशा कशा पद्धतीने मिळालं?
मार्गदर्शन नोट्समधून Pawan Career Academyच्या ज्या नोट्स होत्या त्यापैकी बऱ्यापैकी मला फायदा झाला. आणि जी टेस्ट सिरीज असते तिच्यामध्ये पण माझ्या ज्या चुका होत होत्या त्या टेस्ट सिरीजमुळे त्या म्हणजे कव्हर झाल्या.
तर तुमच्याकडून ज्या चुका होत होत्या टेस्ट सिरीज ज्या जॉईन केल्याच्या नंतर त्या कशा दुरुस्त झाल्या? त्या मुख्यत्वे विद्यार्थ्यांच्या ज्या पेपरमध्ये चुका होत्या तर त्या टेस्ट सिरीज मधून भरून निघतात. तर नेमकं कोणत्या सिली मिस्टेक वगैरे ज्या होतात त्या कशा होतात?
हां, सिली मिस्टेक ज्या होतात फक्त दोनच, सिली मिस्टेकच्या दोनच कारण आहे. आपण प्रश्न वाचतो आणि 74 नंबरचा जर प्रश्न असेल तर आपण बरोबर 74 नंबरचा सीच ऑप्शन आहे का आणि सीलाच गोल करत आहे का हे एकदा चेक करून घेणं खूप महत्वाचं असतं. काही काही वेळेस आपल्याकडून आपण 73चा प्रश्न असतो, 74चा सी गोल करतो आणि आपल्याला 73चा सी गोल करायचा असतो. ह्या मिस्टेक ज्यावेळेस तुम्ही जेवढ्या प्रश्नपत्रिका सोडाल, जेवढ्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन जेवढ्या टेस्ट सिरीज घ्याल, याच्यातून तुमच्या ह्या चुका टाळतात.
अच्छा,
आणि ह्या चुका ज्या तुमच्या मीटमध्ये म्हणजे मार्क तुम्हाला मीटमध्ये आणण्यासाठी ज्या चुका टाळतात ना, त्याच तुम्हाला हे मार्क 2 किंवा 3 मार्क तुमचे हे मेरिटचे मार्क असतात शेवट.
म्हणजे मागील वर्षी तुमचा जे अनुभव राहिलेला आहे तो कसा राहिलेला आहे?
मागच्या वर्षी मी फक्त टेस्ट सिरीज न लावल्यामुळेच माझा रिझल्ट गेलेला आहे, कारण माझ्या नवी मुंबईला 4 मार्क मी वेटिंगला होतो, मुंबई सिटीला मी 1 मार्काने वेटिंगला होतो आणि SRPF ला 3 मार्कने वेटिंग होतो. तर
नेमकं तुम्ही चुका तिथं कोणत्या केल्या होत्या तुम्हाला काय वाटतं?
नवी मुंबईला मी 4 गोल करायचे राहिलो. 96 मार्काचा पेपर सोडला होता, 96 पैकी मला 94 मार्क मिळाले होते.
अच्छा, दोनच चूक झाले फक्त.
4 गोल करायचे मी विसरलो होतो.
आता बघा, विद्यार्थी काय करतात तर तयारी करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये, तर आपली जी Pawan Academy ग्रामीण भागातली आहे तर याचा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो?
ग्रामीण भागात जी Pawan Career Academyचा ग्रामीण भागातील एकमेव उद्देश असे आहे की इथं मदर सिटींपेक्षा थोडा खर्चही कमी आहे, ग्राउंडसाठी वातावरण पण अनुकूल आहे. म्हणजे थोडं टेकाड वगैरे असेल किंवा जेवढे तुम्ही चढावर प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचे 1600 मीटर हा आणि डोंगर तुम्ही जेवढे डोंगरावर प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं 1600 टार्गेट कमी कमी होत जाईल.
म्हणजे डोंगर वगैरे असल्यामुळे तुम्हाला पळायला सोपं जातं.
आणि 1600 तुम्ही असं लॉंग जर किती पाहिला तुमचं 1600 कव्हर होत नाही. त्यासाठी 1600 पळण्यासाठी तुम्हाला फक्त जेवढा तुम्ही चढ माराल तेवढं तुमचं 1600 आउट ऑफ मध्ये.
अच्छा, बरं, विद्यार्थ्यांना जाता जाता तुम्ही कोणता संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना जाता जाता एकच संदेश देईल मी की पोलीस भरती करायची असेल तर स्वतःच्या मनामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची क्षमता असायला पाहिजे. किंवा नुसतं बोलून मी करतो, या वर्षी करतो, पुढच्या वर्षी करतो असं बोलून कोणती गोष्ट होत नाही. त्यासाठी सातत्य ही नेहमी ठेवावं लागतं आणि सातत्य जर ठेवलं तुम्ही तर यश एक ना एक दिवस 100% मिळाल्याशिवाय राहत नाही.
बरोबर, म्हणजे मेहनतीला काही शॉर्टकट नाहीये. बरं, सध्याच्या घडीला जे आहेत ना तर मोबाईलचं ॲडिक्शन असेल किंवा वेगवेगळ्या ज्या वाटा असतात तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की विद्यार्थ्यांनी कसं सतर्क राहायला पाहिजे?
मेहनतीला शॉर्टकट. विद्यार्थ्यांसाठी मी एकच सांगेल की 12वीं की मोहब्बत और 10वीं की 11वीं की मार्कशीट ये जिंदगी में कभी काम नहीं आती. त्याच्यासाठी जेवढं तुम्ही स्वतःसाठी जेवढी मेहनत घ्याल, स्वतःला सिद्ध करण्यासाठी जेवढं झोकून द्याल ते तुमच्या उद्याच्या भविष्यासाठी ते तुमच्या फायद्याचं आहे. आणि आजकाल मुलांचं फक्त मोबाईल, दुसऱ्याला एक मोबाईलवर जास्त वेळ टाइमपास करायला लागला. एक मुलगा जवळपास कमसे कम 5 ते 6 तास मोबाईलवर वेळ व्यस्त वाया घालायला लागला. त्यापेक्षा जर तुम्ही 6 तास जर अभ्यास केला तर 6 तासामध्ये तुम्ही पोलीसच नाही, जर कंटिन्युअस सातत्यामध्ये तुमच्यामध्ये असेल तर 6 तास तुम्ही जर रोजचे जर दिले तर तुम्ही 100% PSI 1 ते 1.5 वर्षामध्ये अचिव्हमेंट करू शकता. फक्त सातत्य त्याच्यात ठेवलं पाहिजे.
बरं, बरेच विद्यार्थ्यांना असा डाऊट असतो की लग्न झाल्याच्या नंतर त्यांची जिम्मेदारी वाढते, तर तुमच्या अंगावरती जिम्मेदारी असताना सुद्धा तुम्ही हे मेंटेन कसं केलं?
हां, तर लग्न झाल्यानंतर जिम्मेदारी वाढते हे साहजिकच आहे, कारण माझं 2021 मध्ये लग्न झालं होतं. 2021ची भरती मी मारली होती. 2021 मध्ये इथंच आमचे भांडणं झाले, त्यावेळेस जगताप सर पण होते. त्यावेळेस तिथून झाल्यामुळे असा थोडा वाद झाला. त्याच्यानंतर मग मी पोलीस भरती सोडण्याचा विचार घेतला होता. त्यानंतर 2 वर्ष, 1 वर्ष मी कुठलेच हे केलं नाही.
अच्छा अच्छा.
त्यानंतर 1 वर्ष मी जॉब केला, परत 1 वर्ष जॉब केला फायनान्समध्ये. मग नंतर परत ते जॉबचं एवढं काही वाटलं नाही मला, म्हणलं थोडं गव्हर्नमेंटच पाहिजे, कारण प्रायव्हेट जॉबमध्ये किती जर पेमेंट असेल तर तुम्हाला तर ते नाही परवडत.
नाही परवडत, बरोबर.
मग परत मी 2022 मध्ये परत स्टार्टिंग केलं. परत ॲडचं काही वाटलं नाही मला, म्हणजे ॲड पडेल म्हणून परत जॉब जॉईन केला. 6 महिने मी म्हणजे 6 महिने अभ्यास, 6 महिने जॉब, ही अशी ही रुटीन करत गेलो.
अच्छा, म्हणजे धरसोड धरसोड केलेलं असल्यामुळे तुमचं मागच्या वर्षी वेटिंगला राहिलं, हे पण एक महत्वाचं कारण त्याच्यामधलं.
धरसोड केलं. मागच्या वर्षी वेटिंगला राहिलं. तर मग मागच्या वर्षी माझा मित्र दत्ता पाटेकर म्हणून एक लासूरचा आहे, तो मागच्या वर्षी 2018 मध्ये पिंपरी चिंचवड आणि औरंगाबाद शहर दोन्ही जिल्ह्यामध्ये सिलेक्ट झाला होता, औरंगाबाद चालक आणि पिंपरी चिंचवडला जिल्हा पोलीस म्हणून. तर त्यांनी पिंपरी चिंचवडला जॉईन केलं आणि त्यावेळेस मी ते सांगितलं असं की यार म्हणलं भरती आता मला करायची नाही म्हणलं, कारण आता माझं लग्न पण झालं आणि माझ्या पण नाही होऊ शकत म्हणलं. तर मग मला त्यांनी एक प्रेरणा दिली तिथंच की एक जाऊ दे म्हणे, लग्न झालं म्हणजे अशा कित्येक उदाहरणं आहे म्हणे की ते लग्न झाल्यावर नंतर स्वतःला सिद्ध करण्याची त्यांच्यात धमक आहे म्हणे, एक वेळेस प्रयत्न कर म्हणे, नाही झालं तर मग आपण बघू म्हणे समोर काय करायचं ते. मग परत 2023 मध्ये मी स्टार्टिंग केली, 2023ला मी स्टार्टिंग केली, एक वर्ष पूर्ण अभ्यास केला, परत सोडलं भरत नाही, ॲड काही पडली नाही. मग परत मी परत 6 महिने जॉब केला 2000 मार्च 2024 हा मार्चपर्यंत. परत म्हणजे आता गंगापूरला मी परत जॉब केला होता फायनान्समध्येच. मग नंतर तिथून आलो की परत मला म्हणलं आता चला ॲड पडण्याचा अंदाज आहे म्हणलं. परत मग मार्च ते आजपर्यंत या दिवसात मी भरपूर म्हणजे कुठं सगळंच सोडून दिलं होतं आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी फक्त अभ्यास आणि अभ्यास दोन चालू केला. त्यावेळेस मी माझं SRPF जालनाला ओपनमधून सिलेक्शन झालं.
अच्छा, आता तुम्ही ठाण्याचा पेपर दिलेला तो मग तिथं सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं?
तिथं पण होऊ शकतं, पण माझी मेरिट नाही लागलेली, म्हणजे सांगतात नाही, पण बऱ्यापैकी मार्क आहे तिथं मला तिथं.
अच्छा, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असा बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की लग्न झाल्याच्या नंतर पोलीस होऊ शकत नाही किंवा त्यांचं ध्येय साध्य करू शकत नाहीये. पण तुम्हाला जर स्वतः जर बनायचं जर असेल, स्वतःमध्ये जर जिद्द जर असेल, तुम्हाला खरंच बनायचं जर असेल तर मेहनतीची तयारी ठेवावी लागते. तुम्ही जर मेहनत जर केली तर मेहनतीला यश मिळतं म्हणजे मिळतंच. हे एक आपल्याकडे ज्वलंत उदाहरण आहे आणि यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी माझ्याकडून आणि पवन अकॅडमीकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांनी अशाच पद्धतीने प्रगती करत राहू. सध्या त्यांचं SRPF मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी खात्यांतर्गत तयारी करून अजून मोठ्या मोठ्या पोस्टवरती जावं. त्यांना जर समजा भविष्यामध्ये कोणतीही जर मदत लागली तर Pawan Academy सर्व स्टाफ यांसाठी सदैव उपलब्ध असेल, उपस्थित असेल आणि त्यांच्या फ्युचरसाठी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार.